कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर परिसरात रविवार दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी सकाळी सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीचा बेवारस मृतदेह आढळून आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती नागरिकांनी तत्काळ कोपरगाव तालुका शहर पोलीस स्टेशनला दिली. पोलिसांच्या सूचनेनुसार कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. मृतदेह ताब्यात घेऊन पुढील वैद्यकीय तपासणीसाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आला आहे. सदर मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नसून मृत्यूचे नेमके कारणही स्पष्ट झालेले नाही. या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस तसेच ग्रामीण रुग्णालय प्रशासनाच्या वतीने सुरू आहे. दरम्यान ही बातमी प्राथमिक माहितीनुसार असून अधिकृत तपास व शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूची अंतिम माहिती स्पष्ट होणार आहे, असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.